नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक महिन्यात संकष्ट चतुर्थी ही येतेच, पण ज्यावेळी ही तिथी एखाद्या मंगळवारी येते तेव्हा त्या तिथीच्या चतुर्थीस अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. मात्र कालगणनेच्या खेळात ही अशी चतुर्थी फार कमी वेळा येते. ही चतुर्थी साधून जे गणेश भक्त हे अंगारकी चतुर्थीचे व्रत करतात त्यांना श्री गजाननाच्या कृपेने मोठे पुण्य लाभते. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यांना श्री गणेशाचा कृपाप्रसाद लाभतो. क्षिप्रा नदीच्या काठावर अवंती नावाची एक नगरी होती. त्या नदीच्या काठावर जे अनेक ऋषीमुनींचे आश्रम होते त्यातच एक आश्रम हा भारद्वाज नावाच्या ऋषींचा होता. भारद्वाज ऋषी हे एक महान तपस्वी आणि अग्निहोत्री होते. त्यांच्या आश्रमात अनेक विद्यार्थी विद्यार्जन करीत. एकदा हे भारद्वाज ऋषी पहाटे पहाटे क्षिप्रा नदीवर स्नानास गेले तेव्हा त्यांनी असे पाहिले की स्वर्गलोकीच्या काही अप्सरा या नदीपात्रात स्नान करीत होत्या. त्या सर्वांग सुंदर कमनीय अप्सरांचे ओले अंग पाहून अचानक भारद्वाज ऋषींच्या मनात कामविकार इतक्या मोठ्या प्रमाणात निर्माण झाला की त्यांना तो संयमाने आवरणे शक्य झाले नाही. परिणामी त्यांचे ते तेज खाली पडले. ते खाली पडलेले वीर्य धरणी मातेने आपल्या पोटात सामावून घेतले. झाल्या प्रसंगाने भारद्वाज ऋषी मात्र मोठे खजील झाले. त्यांनी कसेबसे आपल्या चंचल मनास आवरले. नित्याचे स्नान केले. झाल्या गोष्टीबद्दल ईश्वराकडे क्षमा मागितली आणि ते आश्रमात परत आले. पुढे आपल्या नित्याच्या ध्यानधारणा, तपसाधना, विद्यादान या कामात त्यांनी ती घटना विसरल्यासारखी झाली. मात्र इकडे असे झाले की त्या ऋषी वीर्यापासून पृथ्वीला एक लालबुंद तेजस्वी असा बालक झाला. तिचे नाव भौम असे ठेवले. भौम म्हणजे मंगळ. लालसर रंगाचा तेजस्वी. एकदा या बालकाने आपल्या मातेस आपल्याला असा या तांबूस लालसर रंग का प्राप्त झाला, आपण नेमके कोण आहोत हे धरणी मातेकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा धरणी मातेने मंगळास त्यांचे जन्माचे ते रहस्य सांगितले. आपला पिता म्हणजे साक्षात थोर तपस्वी भारद्वाज ऋषी आहेत. हे ऐकून मंगळास मोठा आनंद झाला. त्याच्या मनात पित्याची भेट घेण्याची प्रबळ इच्छा निर्माण झाली. तेव्हा धरणी माता एका मातेचे रूप घेऊन त्या मंगळास त्या भारद्वाज ऋषींच्या आश्रमात घेऊन आली. ऋषींनी जेव्हा त्या भेटीस आलेल्या बालकाचा आणि आपल्या पिता पुत्राचा संबंध असल्याचे कळले तेव्हा प्रथम भारद्वाज ऋषींना मोठे आश्चर्य वाटले. पण जेव्हा धरणीमातेने त्या क्षिप्रा नदीकाठी घडलेल्या प्रसंगाची ऋषींना आठवण करून दिली तेव्हा भारद्वाजांनी त्या मंगळाचा पुत्र म्हणूनच स्वीकार केला. त्यांनी धरणीमातेच्या विनंतीप्रमाणे त्यास आपल्या आश्रमात ठेवून घेतला. उचित वेळी त्याची मुंज करून त्यास वेदविद्या, नाना कला इत्यादी शिकविल्या. तसेच पित्याने पुत्रास आत्मकल्याणासाठी श्री गणेशाचा एक सिद्ध मंत्र देऊन त्यास गणेश उपासना करण्याची आज्ञा दिली.
त्या पितृआज्ञेचा आदर करीत मंगळ हा नर्मदा नदीच्या काठावर गेला. तेथे एक उत्तम स्थान पाहून त्याने जवळजवळ 1000 वर्षे श्री गणेशाची आराधना, जपतप केले. श्री गणेश प्रसन्न होऊन त्यांनी अनेक आपल्या भक्तास दर्शन दिले. ते म्हणाले, बाळा मंगळा, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. हवा तो वर मागून घे. तेव्हा मंगळ हात जोडून म्हणाला, ए गणराया, तुझी माझ्यावर सदैव कृपादृष्टी राहू दे. मग स्वर्गलोकीचे अमृत मिळू दे. आज ज्या तिथी अन वारास तू मला प्रसन्न होऊन हा दर्शन प्रसाद दिलास, तो दिवस तुझ्या व्रताशी जोडला जाऊ दे. तेव्हा प्रसन्न झालेले गणराज म्हणाले, ए भूमिपुत्रा, तू भुवन या नावाने ओळखला जाशील. तुला अमृताचा लाभ मिळेल. आज मंगळवार, अनेक चतुर्थी तिथी आहेत. असा योग जेव्हा जेव्हा येईल ही तिथी तुझ्या नावाने अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. या दिवशी माझे पूजन, व्रत, उपासना, नामस्मरण करणाऱ्या भक्तास अनेक संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याचे फळ मिळेल.